प्रथम पॅनमध्ये आपण तेल घालून घेऊया. मोहरी, मिरची, गाजर, यातच घालून घ्यायचं आपल्याला कांदा, मटारचे दाणे, मीठ, हळद, गरजेनुसार पाणी. पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. यात घालून घ्यायच्यात आपल्याला मॅगी. अशी छानशी आपली होममेड मॅगी झटपट खमंग अशी तयार होईल. यात घालून घेऊया मॅगी मसाला. छानपैकी खमंग अशी होममेड सर्व भाज्यांनी युक्त अशी आपली मॅगी तयार होत आहे. मस्त अशी खमंग आपली रसरशीत मॅगी तयार आहे. सर्वात शेवटी घालून घेऊया टोमॅटोचे काप आणि कोथिंबीर. तयार आहे आपली मस्त अशी 2 मिनिट्स खमंग मॅगी. तयार आहे यमी मॅगी.